जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात नागरिकांच्या सोयीसाठी सुरू करण्यात आलेल्या आरोग्य नियंत्रण कक्ष, मूळवाट- स्थलांतरित कक्ष व तक्रार निवारण कक्षाचे उद्घाटन पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्ह्यातील नागरिकांच्या सुविधेसाठी नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या संकल्पनेतून जनसेतू अम्ब्रेला नावाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमांतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांना येणाऱ्या विविध सोयी सुविधा, आरोग्य महसूल विभागाच्या चार प्रकारच्या तक्रार निवारण केंद्र, तसेच सर्वसामान्य नागरिकांचे तक्रार निवारण अशा विविध प्रकारच्या सुविधांचे एक छताखाली नागरिकांच्या सोयीसाठी नागरिक सेतू अम्ब्रेला कार्यक्रमाबद्दल जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी अधिक माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, मल्हार, नंदुरबार.
डिस्ट्रिक्टमध्ये एक जनसेतू नावाचा आम्ही अम्ब्रेला प्रोग्राम माननीय पालकमंत्री साहेबांच्या हस्ते लॉन्च केलाय. त्याला एक तक्रार निवारण कोणते कोणते प्रकारची असू शकते, तर एक प्रकारची नसताना आम्ही चार प्रकारची तक्रार निवारण त्यामध्ये ठेवली आहे. पहिला आहे सिकल सेलचा एक कक्ष तयार केला आहे. त्याचा जे फोन नंबर आहे ते आज किंवा उद्या आम्ही रिलीज करू. एक सिकल सेल नियंत्रण कक्ष सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बसलाय आणि सिकल सेल पेशंटसाठी एक स्पेशल हेल्पलाईन तयार केली आहे. कोणाकडे पण रिपोर्ट नाही आहे त्यांच्या हातात किंवा हायड्रॉक्सियुरिया जे प्रिव्हेंटिव्ह ड्रग असतो ते त्यांना मिळत नाहीये किंवा त्यांना ट्रीटमेंट कुठे केला पाहिजे किंवा हॉस्पिटलची मदत आहे, तर त्या नंबरवर आपण कॉल करू शकतात. दुसरा, लग्नासाठी काउन्सिलिंग, म्हणजे जर आपण कॅरियर आहात किंवा कोणासोबत लग्न केलं पाहिजे किंवा तुमचे मनात काही प्रश्न असतील ट्रीटमेंटबद्दल, लग्नाबद्दल, तर ती पण काउन्सिलिंग समुपदेशन कक्ष पण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ते आहे. तुम्हाला काही टेस्ट वगैरे करायचे, जर डायग्नॉस्टिक्स करायचे किंवा तुमचे डिसेबिलिटी कार्ड, UDID card जे असतो, तुम्हाला त्याच्यामध्ये फ्री बस ट्रॅव्हल मिळते, फ्री ट्रीटमेंट मिळते, फ्री ड्रग्ज मिळतात. ते ड्रग कार्ड काढण्यासाठी पण आपण या समुपदेशन कक्षामध्ये येऊ शकतात. तो पहिला टप्पा आहे. दुसरा एक महिला व बाळचं ट्रॅकिंग आम्ही आता सुरू करत आहोत की गरोदरपणेपासून तुमचं बाळ जे 1 वर्षापर्यंत होणार आहे तितकी ट्रॅकिंग आम्ही, तो दुसरा टप्पा आहे. तिसरा आता जे जी मायग्रेशनचा मी सांगितलं की मायग्रेशनसाठी दोन हेल्पलाईन नंबर्स आहेत, त्याचं पण स्थलांतरसाठी एक वेगळा कक्ष तयार केला आहे. आणि चौथा जनरल तक्रार निवारण, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट काढला पण 20 रुपयेपेक्षा तुम्ही 100 रुपये दिले, तर आमची एक टीम आम्ही बसवणार आहे, अभिप्राय कक्ष त्याचं नाव आहे आणि ते तुम्हाला स्वतःहून काही काही लोकांना, 20% लोकांना आम्ही कॉल करून विचारणार की कोणते सर्व्हिस सेंटरनी तुमच्याकडून जास्त पैसे घेतले आणि ज्या सर्व्हिस सेंटरची निरंतर तक्रार आली तो सर्व्हिस सेंटर बंद करण्यात येईल.